हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सुरुवात करूया व्हिडिओला, शेवटपर्यंत बघा स्किप न करता. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता सकाळची वेळ आहे, चहा वगैरे आता ठेवलेला आहे मी गॅसच्या शेगडीवरती आणि सोबत आता भाजी पण ठेवलेली आहे बाजूला काढून. पालक भाजी बनवायची आहे म्हणून पालकची भाजी त्यांना खूप आवडते म्हणून मग मी खास त्यांच्यासाठीच आता बनवणार आहे. तर आमचा शिव पण आता सर्वांना हाय बोलतोय, सर्वांना हाय करतोय. तर आता एकीकडे चहा पण ठेवून घेतला आहे आणि आमचा शिवला पण दूध गरम करून ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी. मग आता तो दूध बीध पिऊन मस्तपैकी खेळतो, तोपर्यंत मग मी स्वयंपाक पण आवरून घेणार आहे. आणि म्हटलं त्या अगोदर त्याला जरासं दूध वगैरे नाश्ता वगैरे जर खाऊन दिला तर नाही का पूर्णपणे खाऊ घातलं त्याला व्यवस्थित असं, तर मग तो झोपून जातो. कारण कसं त्याला रोजची सवय आहे की ती आता सुट्ट्या जरी लागल्या असेल शाळेला सर्वांना तरीसुद्धा आम्ही लवकरच उठतो. सहा साडेसहापर्यंत आम्ही उठून उठत असतो आणि शिव पण आमचा उठतो. त्यामुळे तो नंतर मग नाश्ता वगैरे सर्व काही झालं की थोडासा आराम करतो, म्हणजे झोपून घेतो. आणि मग मी त्यानंतर माझी कामं करत असते. मला दिवसभर चहा पाणी, नाश्ता, जेवण बनवायचं आणि परत कपडे, भांडी हे असं दिवसभराचं काम आमचं चालूच असतं. आणि फरशी वगैरे पुसायची आणि व्हिडिओचं पण माझं काम असतं थोडंफार, मग एडिटिंग वगैरे करण्याचं, मग मी ते सुद्धा कधी कधी सकाळी आमचा शिव झोपल्यावर करत असते, नाहीतर मग तो मध्ये मध्ये काहीतरी बोलत असतो. तो जागा असेल तर मग कधीतरी करत असते, पण शक्यतो झोपल्यानंतर मी व्हिडिओचे पण कामं करत असते.
तर आता चहा वगैरे आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता भाजीची पण मी तयारी इकडे करत आहे. पालकची भाजी पूर्ण छान अशी छोटे छोटे कट म्हणजे नाही का कापून ठेवलेली आहे एकदम बारीक साईजमध्ये, कारण का तर शिजायला पण आणि कधी कधी ना मिक्सरमधून पण मी बारीक करून घेत असते एकदम नाही का पेस्ट अशी, पण अशी ना बनवता मी फक्त कट करून घेतलेली आहे. आणि मेथीच्या भाजीसारखीच आज पालक भाजी बनवणार आहे. तर आता मी आमची नाही का गॅसच्या शेगडीवर आता मोठंसं असं मीडियम साईजचं पातेलं पण ठेवलेलं आहे आणि लसूण पण निवडून मस्त असा थोडासा ठेचून घेतलेला आहे लसूण आणि मिरची पण कट करून टाकत आहे तेल वगैरे टाकून फोडणीला आणि चवीनुसार मीठ पण लगेच टाकून दिलेलं आहे. आणि त्यामध्ये आता भाजी पण धुवून अशी स्वच्छ टाकलेली आहे आणि आता अशीच वाफळून द्यायची, थोडीशी मिक्स करायची आणि छान अशी वाफळून घ्यायची भाजी. पालक भाजी थोडीशी शिजवूनच द्यावी लागते जरासं, नाहीतर मग परत पोट पोट हे ते बिघडण्याची शक्यता जास्त असते या पालेभाज्यांनी पण. काही पालेभाज्यांना कमी शिजवलं तरी चालतं, पण पालक वगैरे थोडंसं शिजवून द्यावं लागतं, कारण का म्हणजे पोट पण बिघडतं कधी कधी या भाज्यांनी. त्यामुळे आता पहिल्यासारख्या थोडी भाज्या राहिलेल्या नाही आहेत. मग हेच औषधं ह्यांनी वाढण्यासाठी खूप काय क क्रिया केलेल्या असतात ह्या भाज्यांवरती, म्हणून मग त्या पचन क्रियेसाठी खूप जड जातात, पचन होतं. त्यामुळे थोडंसं चांगल्या प्रकारे ही पालक भाजी शिज शिजू द्यायची मस्त अशी. तर आता मी भाजी टाकलेली आहे आणि आता थोडीशी वाफवून घेते. तोपर्यंत किचनसुद्धा आपलं थोडंसं आवरून घ्यायचंच. किचनवर जास्त पसारा ठेवायचं नाही. जसं जसं काम आवरेल तसे तसे वस्तू जागच्या जागी ठेवून द्यायच्या, म्हणजे कसं किचन आपलं थोडंसं साफ राहतं आणि जास्त पसारा पण होत नाही. इकडे कसं किचन पु पुण्यात असल्यामुळे पुणे मुंबईच्या ठिकाणी किचन हे खूप छोटे असतात. गावाच्या साईडला आपण आपल्या हिशोबाने किचन मोठमोठे बांधू शकतो किंवा किचनचे वट्टे खूप मोठे मोठे असतात गावी, पण इकडे कसं खूप छोटे छोटे असतात, त्यामुळे खूप पसारा होतो थोडा जरी किचनवर काही असेल तर. त्यामुळे लगेचच्या लगेच जर आवरून ठेवलं तर एवढा पसारा होत नाही. मग मी आता कपडा पण मारून घेते जरासं. भाजी जर बनवली तर थोडेफार इकडं तिकडं काही ना काही भाजीचं सांडलेलं असतं, भाजी धुताना पाणी सांडतं, म्हणजे भरपूर असा थोडाफार पसारा होत असतो. गॅस पण आपला थोडाफार खराब होतो. मग मी थोडं साफसफाई करून घेतली आणि आता पलीकडच्या शेगडीवरती ठेवून घेतलेला आहे भाजीचा आणि इकडं चपात्या पण आता करून घेणार आहे. त्यासाठी आता पीठ पण मळून ठेवलं होतं अगोदर आणि तेल आता घेते एका वाटीमध्ये आणि मस्त अशा आता चपात्या पण पटपट करून घेणार आहे आणि त्यांना पण जेवायला द्यायचं आहे म्हणून पटकन आता भाजीमध्ये नाही का मी मिरची कापून टाकली आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे. तर मेथीच्या भाजीसारखी सेम टू सेम ही भाजी बनवली आहे, थोडीशी पातळ अशी. आणि मग चपात्या पण आता करून घेते. छान पीठ असं भिजलेलं आहे आणि गावाकडचे गहू आईने दिलेले आहेत, ते खूप छान आहेत आणि चपात्या पण छान येत आहेत आणि एकदम चिकट असं पीठ आपलं आहे हे. पुरणपोळ्यासाठी तर खूप छान असलं पीठ जे असतं हे गहू पोळ्या खूप होतात छान पुरणपोळ्या त्यासाठी पण आणि चपात्या पण मस्त अशा होत आहेत लुसलुशीत आणि मऊ. घरामध्ये कसं जास्त कामं पण नसतात. आता आमची अवनी पण मामाकडे गेलेले असल्यामुळे आमचे कामंही दिवसभर चालूच असतात. कारण का शिवला कशी तरी ती नादवत होती, सांभाळत होती, म्हणजे कसं तिच्यासोबत तो सारखं खेळत असायचा मागे मागे. पण आता तो जास्त माझ्याच कडे राहतो, कारण त्याला दीदी इकडे तिकडे दिसत नाही आहे आणि मग तो खूप कन्फ्यूज होतो, जास्त काही एका जागेवर बसत नाही, खेळत नाही नीट, मागे मागेच येत असतो माझ्या. म्हणून मग त्याला बघून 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 मी सर्व काही करत असते. आता मग आता फक्त स्वयंपाक वगैरे होऊस तर ते असतात कधी कधी, मग ते थोडा वेळ सांभाळत असतात त्याला आणि मग मी स्वयंपाक करून घेते. ते असल्यावर जास्त ताण देत नाही, पण एकटे असल्यावर मग बाकीची सगळी कामं ठेवून मला त्याच्याकडेच लक्ष द्यावं लागतं आणि त्याच्यासोबत खेळत बसावं लागतं, त्यालाच नादवत बसत असते मग मी. उन्हाळ्यामध्ये तर स्वयंपाक करणं म्हणजे एक खूप मोठी गोष्ट असते स्त्रियांसाठी. एवढी म्हणजे नाही का गरम होतं खूप किचनमध्ये आणि सारखी तहान लागत असते आणि पाणी पिऊन पिऊनच स्वयंपाक करावा लागतं. एवढा छोटासा स्वयंपाक बनवायचा असतो, पण किचनमध्येही जास्त वेळ थांबूच वाटत नाही. पण जास्त वेळ आपला किचनमध्येच जातो नेहमीच. रोजचंच सकाळ संध्याकाळ दुपार काही ना काही आपण किचनमध्ये करतच असतो, त्यामुळे आणि जास्त प्रमाणात गरम हे किचनमध्येच होतं. त्यामुळे मी ना मध्ये मध्ये पाणीसुद्धा पिते खूप वेळा. मला ना म्हणजे एकदम असा घसा कोरडा पडतो उन्हाळ्या दिवसामध्ये आणि जेवढं पाणी आपण पिऊ तेवढं चांगलंच असतं शरीरासाठी आपल्या. म्हणून मध्ये मध्ये मी स्वयंपाक करताना एक दोन ग्लास तरी पाणी माझं संपतच, कारण खूप म्हणजे गरमीने ना पूर्ण आपल्या शरीरामध्ये पण नाही का कोरडेपणा निर्माण होतो आणि त्वचा पण आपली हिवाळ्यातच नाही तर उन्हाळ्यातसुद्धा कोरडी पडत असते. पायाच्या टाचा वगैरे सगळ्या उलत असतात उन्हाळ्यामध्ये. त्याचं कारण का की आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी पडतं. पाणी ही भरपूर आपण किती जरी पिलो तरी या दिवसामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त वाढत असतं शरीरामध्ये, त्यामुळे मग त्वचा कोरडी पडते, ओठ कोरडे पडतात आणि त्याचमुळे आपण हे पाणी हे भरपूर प्रमाणात पिलंच पाहिजे. सात ते आठ ग्लास म्हणतो आपण, पण यापेक्षा जास्तही पाणी आपण शरीरामध्ये आपल्या गेलंच पाहिजे. म्हणून सतत पाणी पीत जा भरपूर होईल तेवढं.
पेज नाही का, ज्यूस म्हणा किंवा आणखी खूप असे पदार्थ आहेत नाही का, द्रव्य पदार्थ ते आपल्या शरीरामध्ये गेलेच पाहिजे. जेवण कमी पण बाकीचे ज्यामध्ये पाणी भरपूर असतं त्या प्रमाणात काकडी म्हणा, असे भरपूर आहे आहेत काही पदार्थ, ज्यूसी फळं वगैरे सर्व काही ते त्याचे त्याच्यासुद्धा ज्यूस तुम्ही दिवसातून पिऊ शकता किंवा लिंबू सरबत म्हणा, असं काही ना काही दिवसभर पित राहायचं, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होत नाही. आणि त्यानंतर मी आता मस्त बटाटे उकडून घेत आहे आणि मस्त अशी बटाट्याची चटणीसुद्धा मी आता उकडलेल्या बटाट्याची करत आहे, कारण आम्हाला जास्त पालक मी आता जास्त खात नाही, कारण पोटाचा मला त्रास होतो पालक भाजीने, म्हणून मी ही बटाट्याची चटणीसुद्धा केलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.